जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील वाकडी येथे घरात एकटीच राहत असलेल्या राधाबाई भालचंद्र परदेशी या 90 वर्षीय वृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आल्याची घटना शनिवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. हा प्रकार खुनाचा असावा असा संशय आहे. वाकडी येथील राहेरा रोडवर 25 वर्षापासून राधाबाई एकट्या राहत होत्या. या महिलेच्या चेहऱ्यावर जखमा आणि रक्त आढळून आले असून कानातील सोन्याच्या बाळ्या होत्या. कानातील बाळ्या काढल्याचे दिसून येत आहे. तर महिलेचे मृतदेह शवविच्छेदनासाठी आता जळगाव येथे जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. सायंकाळपर्यंत कुठलीही पोलीस यंत्रणा आली नसल्याने ग्रामस्थांनी महिलेस न्याय मिळावा म्हणून रास्ता रोको आंदोलन केलं. 2 तास वाकडे ते फत्तेपूर रस्ता बंद होता. 2 तासानंतर डीवायएसपी धनंजय येरुळे हे तसेच एपीआय सचिन सानप या घटनास्थळी दाखल झाले आणि याबरोबर पथकही यावेळी घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी ग्रामस्थांनी संबंधित हकीकत सांगून पोलिसांनी याबद्दल लवकरच कारवाई करण्याचे आश्वासन दिले. तर राधाबाई परदेशी यांच्या मृत्यूबद्दल चौकशी करून कारवाई केली जाईल असे लेखी स्वरूपात आश्वासन ग्रामस्थांना देण्यात आले. यावेळी आंदोलन मागे घेण्यात आले. त्यावेळी एसपी कविता नेरकर यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. राधाबाई यांना न्याय मिळवून दिला जाईल असेही त्यांनी सांगितलं. जनजागर मराठीसाठी फिरोज तडवीसह फराज अहमद, यावल, जामनेर.